जव्हार पोलिसांतर्फे run for unity marathon, police वर्गाकडून राष्ट्र एकतेचा प्रभावी संदेश. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाच्या निमित्ताने जव्हार पोलीस ठाण्याच्या वतीने शुक्रवार 31 ऑक्टोबर 2025 रोजी रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये हनुमान पॉइंट पासून सुरुवात झाली ते अंबिका चौक, अर्बन बँक, पाचबत्ती नाका, मोर्चा नाका, साकी नाका, जांभूळ विहीर, भगर मिल असा सुमारे 5 किलोमीटर मार्ग पूर्ण करत विविध वयोगटातील सुमारे 500 ते 600 सहभागी नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत राष्ट्र एकता, शिस्त आणि सामाजिक बांधिलकीचा प्रभावी संदेश दिला. मॅरेथॉन धावण्यापूर्वी सर्व स्पर्धक, स्वयंसेवक आणि पोलीस जवानांनी राष्ट्रीय एकतेची शपथ घेतली. या कार्यक्रमाला आमदार हरिश्चंद्र भोये व उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहर यांची उपस्थिती लाभली. तसेच स्पर्धेत महिला व पुरुष गटातील विजेत्यांना आमदार हरिश्चंद्र भोये आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहर यांच्या हस्ते प्रमाणपत्र व बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमाच्या आयोजनासाठी आरोहण संस्थेचे विशेष सहकार्य लाभले, ज्यामुळे स्पर्धेचे आयोजन अधिक भव्य व शिस्तबद्ध रीतीने पार पडले. संस्थेच्या स्वयंसेवकांनी मार्गदर्शन, समन्वय आणि व्यवस्थापनात सक्रिय सहभाग नोंदवला. एकता आणि राष्ट्रभावना बळकट करणारा हा उपक्रम जव्हार पोलीस ठाण्याने आदर्शवत दाखविला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी, संस्थेचे स्वयंसेवक, स्थानिक नागरिक आणि सहभागी सर्व स्पर्धकांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. जव्हारहून उबेद मेमनची एक रिपोर्ट.